मध्ये सांगितलं अब्रामाला परमेश्वराने काय ओ सगळ्यात म्हटलं की तुझा सेवक वारीस होणार नाहीये, तर तुझं स्वतःच काय होणार आहे, वारीस होणार आहे.
Amen. Hallelujah.
Hallelujah, Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah. Hallelujah.
आज सगळ्यात महत्वाचा माझा जो विषय आहे तो म्हणजे काय आहे की देवाच्या हर एक गोष्टीबद्दल आपण कुरकुर करू नये.
आमेन.
देवाच्या वचनाविरुद्ध कुरकुर करायची का?
नाही करायची.
देवाचं वचन होय तर होय आणि आमेन तर आमेन.
आमेन. हालेलुया.
आमेन म्हणा. देवाचं वचन आमेन आहे.
देवाचं वचन आमेन आहे.
देवाचं वचन होय आहे.
वचन होय आहे.
देवाचं वचन म्हणजे वचन आहे, याच्यात कुणी बदल करू शकत नाहीये. बायबलचं वचन सांगत आहे आकाश आणि पृथ्वी नाहीसे होते पण माझे वचन कधीच काय होणार नाहीये, नाहीसे होणार नाही. मग जर देवाच्या विरुद्ध जर वचनाविरुद्ध आपण कुरकुर करत असेल तर नरक अग्नीच्या शिक्षेस पात्र होणार आहे.
हालेलुया.
कोणाच्या विरुद्ध पाप करत आहे?
देवाच्या विरुद्ध.
देवाच्या विरुद्ध. वचनाविरुद्ध कुरकुर करायची का?
नाही करायची.
काही लोक करतात जे प्रभूमध्ये लय वाढलेले लोक आहेत. लय वाढलेले म्हणजे आम्ही चाळीस वर्ष प्रार्थना करतो, अब्रामासारखे बोलतात. कोणासारखे बोलतात? अब्रामान काय म्हटलं?
माझा सेवक.
माझा सेवकच वारीस होणार आहे असं बोलतात. तसं बोलायचं का?
नाही.
नकोय, आपल्याकडे बोलणं नकोय. परमेश्वर म्हणतो तू माझा नम्र सेवक आहे.
आमेन. हालेलुया.
परमेश्वर म्हणतो तू मा मोशे मोशे. परमेश्वर दिवसातून तुम्हाला दोनदा आवाज देणारा परमेश्वर आहे. तुम्हाला माहिती आहे का अजून तीनदा आवाज कोणाला दिला? सांगा बरं बायबलमध्ये.
शमुवेलाला.
गुड. शमुवेलाला तीनदा आवाज दिला.
हालेलुया.
काय दिला? काय आवाज दिला?
शमुवेला.
शमुवेला, शमुवेला तीनदा आवाज दिलेला आहे.
तीन वेळेस.
मग शमुवेल काय म्हटला? कोणाकडे गेला?
एलीकड.
इली याजकाकडे गेला. तसंच परमेश्वर जर तुम्हाला आवाज येत असेल तर माझ्याकडे या, म्हणजे चर्चमध्ये या तुम्ही.
आमेन.
चर्चमध्ये आवाज परमेश्वर तुमच्या संगती काय करत आहे? बोलत आहे.
आमेन.
चर्चमध्ये परमेश्वर काय करत आहे?
बोलत आहे.
आणि या बोलणाऱ्या ठिकाणी पाच पन्नास वेळा चक्र बाहेर येऊन मारत असेल तर काय होईल?
बोलणार नाही.
बोलणार नाही देव.
बोलेल का देव? किती वेळेस आवाज दिला चर्चमध्ये त्याला?
तीन वेळेस.
हा, किती वेळेस आवाज दिला?
तीन वेळेस.
बोला ना, किती वेळेस आवाज दिला?
तीन वेळेस.
अंकल म्हणा, तीन वेळेस आवाज दिला.
तीन वेळेस.
तीन वेळेस आवाज दिला. आणि याला किती वेळेस दिला मोशेला?
वेळेस.
दोन वेळेस.
दोन वेळेस दिलेला आहे. तो पण कुठं उभा आहे? देवाच्या जागेमध्ये उभा आहे.
आमेन.
तुम्हाला माहित आहे का त्या सगळ्यात महत्वाचं त्या डोंगरावर ते ज- अ, डोंगरावर ते झाड जळत आहे. त्या झाडातून त्याला परमेश्वर काय करत आहे?
आवाज देतो.
बोलत आहे. हे ठिकाण कसं आहे?
पवित्र
पवित्र आहे.
आहे.
तुझं पायथन काय कर, बाहेर काढ. तुझ्या पायातला जोडे काय कर, तू बाहेर काढ. आज या ठिकाणामध्ये तुम्ही आणि मी येत असताना आपलं जीवन कसं पाहिजे? पवित्र पाहिजे. आपल्या जीवनामध्ये काय नको, कुरकुर नको. आज परमेश्वर या ठिकाणामध्ये तुमच्या संगती बोलणारा परमेश्वर आहे.
आमेन.
या ठिकाणामध्ये कोण बोलतंय?
परमेश्वर बोलतोय.
किती लोक माझ्या बरोबर आहेत?
हालेलुया.
माझ्या बरोबर बोलतो, तुमच्या लहान लेकरावर बोलत नाही का?
बोलतो.
मग बाहेर जायचं का?
नाही जायचं.
हा, बाहेर जायचं का?
नाही जायचं.
नाही जायचं. बाहेर जायचं का?
नाही जायचं.
नाही जायचं. का नाही जायचं? म्हणा, विचारा म्हणा, का नाही जायचं?
परमेश्वर बोलत आहे.
का नाही जायचं?
परमेश्वर बोलत आहे.
परमेश्वर तुमच्या संगती बोलत आहे.
Praise the Lord.
शेजारच्याला म्हणा, परमेश्वर तुमच्या संगती.
परमेश्वर तुझ्या संगती बोलत आहे.
बाहेर जायचं का?
बाहेर जायचं का?
नाही जायचं.
नाही जायचं.
पाणी तुम्हाला पिवशी वाटलं तर इथं पाणी बॉटल आणा. दोन घंटे वेट करायचा. किती वेळ घ- घंटे वेट करायचा आहे?
दोन घंटे वेट.
दोन घंटे पण आहे. काय काय लोक दीड तास उशीर, आर एक घंटा उशिरा येतात. काय काय लोक अर्धा तास उशिरा येतात. तुम तुम्हाला पण सांगणे माझं.
थोड्या वेळ.
कोण बोलतंय इथं तुमच्या संगती?
परमेश्वर बोलतोय.
पास्टर बाबा शिंदे, Shailesh Shinde बोलतात का तुमच्या बरोबर?
नाही.
म्हणा कधीच नाही.
कधीच नाही.
म्हणा ते कधीच बोलत नाही.
कधीच बोलत नाही.
कोण बोलतंय तुमच्या बरोबर?
परमेश्वर बोलतोय.
येशू बोलत आहे.
आमेन.
आणि येशू तुमच्या बरोबर बोलत असेल तर तुम्हाला आणि मला काय झालं पाहिजे? सुधारलं पाहिजे.
येस.
म्हणा काय झालं पाहिजे?
सुधारलं पाहिजे.
का बंड केला पाहिजे?
नाही.
का कुरकुर केली पाहिजे?
नाही.
जर कुरकुर बंड करत असेल तर परमेश्वर म्हणतो, आज परमेश्वराने का कोणचा आजार पाठवला तिच्या जीवनामध्ये?
कोड.
कोडाचा आजार पाठवलेला आहे. कोणा कोणासाठी पाठवला? कोणासाठी पाठवला बोला ना? मोशेसाठी पाठवला. की मोशेची बाजू घेणारा कोणी जरी नसला ना, परमेश्वर आहे.
Yes.
परमेश्वर बाजू घेतो. सेवकाची बाजू घेणारा कोणी जरी नसला ना, तुम्हाला माहिती आहे का, देव असतो. देव त्याला काय देत आहे?
Praise the Lord.
देव त्याला शासन करत आहे.
आमेन.
देवाचा क्रोध काय होत आहे? त्याच्यावर येत आहे. आज सगळ्यात महत्वाचं की त्या वीस एक वचनामध्ये काय सांगितलं की तिच्या जीवनामध्ये आजार तर आला, आजार तर आला तर आल्यानंतर तिच्या जीवनामध्ये काय आलेलं आहे?
मरण पण मरण.
मरण आलेलं आहे. पण मिरियमने अगोदर चांगल्या गोष्टी केल्या, पण नंतर तिला माहिती पाहिजे होतं की हा देवाचा कोण आहे?
सेवक आहे.
सेवक आहे.
सेवक आहे.
परमेश्वराच्या संगती झुडपात बोललेला आहे. परमेश्वराच्या संगती दोनदा दोनदा याच्या संगती बोलतो परमेश्वर. अं, मोशेने ज्यावेळेस सगळं स- का- काठी कुठे, ज्यावेळेस मोशेने काठी टाकायचा, काठी टाकल्यानंतर तिथं काय बनायचं?
समोरासमोर बोलतो.
फारासमोर बोला ना, काय बनायचं?
साप. साप.
साप बनायचा.
साप बनायचा. मोशेने ज्यावेळेस अं, मोशे काठी उगारायचा तर समुद्र काय व्हायचा?
समुद्रावर दुभागायचं.
दुभागून जायचा.
आमेन. Hallelujah.
Praise the Lord. काय व्हायचा?
हालेलुया.
दुभागून जायचं. हे सगळं कुणी पाहिलेलं आहे?
मिरियमने पाहिलेलं आहे.
म्हणा मिरियमनी पाहिलेले.
मिरियमने पाहिलं सगळं.
कोणी पाहिलं तरी ती काय म्हणत आहे, त्याच्याबद्दल काय करत आहे?
कुरकुर करत आहे. कुरकुर.
कुरकुर करत आहे. तुम्ही आज इथं चमत्कार पाहिलेला नाही का चर्चमध्ये?
पाहिले.
भरपूर तुम्ही चमत्कार पाहिलेले आहे. कोण करतंय इथं?
देव.
मोशे करतोय का?
देव कर.
नाही.
पास्टर करतात का?
नाही.
नाही, परमेश्वर या ठिकाणामध्ये आज खूप सामर्थ्य आहे या ठिकाणामध्ये.
परमेश्वर. आमेन. येस.
सगळ्यात महत्वाचं परमेश्वर करतो. हे जर तुम्ही अं, धरून चालणार आहे तर तुमचे आणि माझे आशीर्वाद कोणी रोखू शकत नाही.
परमेश्वर हर ठिकाणी तुम्हाला, अं, मोशे हर ठिकाणी कोणाला घ्यायचा? वडील लोकांना घ्यायचा. त्या वडील लोकांमध्ये को डोंगरावर ज्या प्रार्थनेला जायचं, कोण असायचे त्याच्याबरोबर?
वडील लोक
कोण वडील लोक असायचे? हा,
निवडलेले.
निवडलेले वडील लोक.
निवडलेले लोक असायचे. निवडलेल्या लोकांना एका ठिकाणी तो थांबून ठेवायचा आणि मोशे पुढं कुठं जायचा?
देवाकडे जायचं,
डोंगरावर जायचा. आणि डोंगरावरून आलेल्या गोष्टी तो कोणाला काय करायचा?
वडिलांना सांग,
वडिलांना सांगायचा. आणि वडिलांना सांगितल्यानंतर ते वडील लोक काय करायचे? त्याचं पालन करायचे.
ग्रुपमध्ये सांगायचे.
Praise the Lord. तर या ठिकाणामध्ये माझा सांगण्याचा विषय काय आहे की देवाच्या सेवकाविरुद्ध कुरकुर करू नये, केल्याने देवाचा क्रोध काय होतो?
आपल्यावर येत
आपल्यावर येतो. सातव्या अध्याय सात पासून तर पुढं त्या वचनामध्ये सांगितलं की देवाचा क्रोध काय झालेला आहे तिच्यावर. दहा वचनामध्ये सांगितलं देवाचा क्रोध तिच्यावर आलेला आहे, ती कोडी बनलेली आहे.
आलेला
आणि तिथं अकरा वचनामध्ये सांगितलं की तेव्हा अहरोन मोशेला म्हणाला, माझ्या प्रभू, आम्ही मूर्खपणाने वागलो, पातक केले, त्याचा द्वेष आमच्यावर ठेवू नको.
मूर्खपणे.
हालेलुया. काय केलेलं आहे त्यांनी?
हालेलुया. क्षमा मागितली.
क्षमा मागितलेली आहे. मग मग मो बघा ना, बारा वचनामध्ये काय म्हटलं?
कोणी आपल्या आईच्या उद
मग मोश मग मोशेने परमेश्वराचा धावा केला की हे देवा, कृपा करून हिला बरे कर.
मोशेने तिच्यासाठी काय केलेलं आहे?
मध्यस्थी केली.
प्रार्थना केली, धावा केलेला आहे. आणि धावा केल्यानंतर ज्या सेवकाविरुद्ध तुम्ही बोलतात ना,
तोच तुमच्यासाठी.
त्याने केलेला धावाच परमेश्वर ऐकणार आहे.
येस,
Amen, hallelujah.
किती लोक माझ्या बरोबर आहे?
Amen, hallelujah.
hallelujah.
तुम्ही जर ज्या सेवकाविरुद्ध बोलतात त्या सेवकानेच प्रार्थना धावा केल्यानंतर परमेश्वर तुम्हाला काय करेल?
सुटका दे,
वाचवील. आणि वाचवल्यानंतर थोडंफार आयुष्य तुमच्यासाठी काय करणार आहे?
वाढवणार.
देणार आहे.
आमेन.
Amen, hallelujah.
कुणी दावा केला?
मोशेने मोशेने
म्हणा मोशेने दावा केला. आणि
मोशेने दावा केला.
धावा
मोशेने दावा केल्यानंतर पुढं काय झालं?
पण परमेश्वर मोशेला म्हणाला, तिचा बाप तिच्या तोंडावर केवळ थुंकला असला तरी तिला सात दिवस लाज वाटली नसती काय? म्हणून सात दिवस तिला छावणीबाहेर कोंडून ठेव, नंतर तिला आत आणावे. त्याप्रमाणे मिर्यामला सात दिवस छावणीबाहेर कोंडून ठेवले. तिला छावणीत परत आणेपर्यंत लोकांनी कूच केले नाही. यानंतर हसरोत येथून कूच करून त्यांनी पारानाच्या रानात डेरे लावले.
हा, त्याच्यानंतर तिचे काय झालेलं आहे? हा, बरे झालेले असेल ती.
बरी झाली.
Praise the Lord. मग आज सगळ्यात महत्वाचं की देवाचा विरुद्ध कुरकुर केल्याने काय येणार आहे?
क्रोध क्रोध येणार.
क्रोध येणार आहे. त्याच्यानंतर कुरकुर न करता आपल्याला एकमेकाचा काय करायचा आहे?
पाहुणचार करायचा.
पाहुणचार करायचा. असं पहिले पेत्रमध्ये याचा चौथा अध्याय नऊ वचनामध्ये सांगितलेलं आहे.
कुरकुर न करता एकमेकांचा पाहुणचार करा.
कुरकुर न करता एकमेकाचा काय करा?
पाहुणचार करा.
पाहुणचार करा.
प्रत्येकाला जसे कृपादान मिळाले आहे
प्रत्येकाला जसे कृपादान मिळालेलं आहे
तसे देवाच्या नाना विविध कृपेच्या चांगल्या कारभाराप्रमाणे ते एकमेकांच्या कारणी लावा.
एकमेकाच्या कारणी लावायचे. कसं पाहिजे? हा, कुरकुर न करता करायची गोष्ट.
कृपादान मिळालंय.
चटई उचलताना पण काय करायची?
कुरकुर नाही करायची.
कुरकुर नाही करायची. झाडू मारताना काय करायचं नाही?
कुरकुर नाही करायची.
कुरकुर नाही मा करायची. गवत काढताना पण काय करायची नाही? कुरकुर करायची नाही.
कुरकुर नाही करायची.
प्रार्थना करताना पण काय करायची नाही? कुरकुर करायची नाही.
कुरकुर करायची नाही.
आज पास्टर तुम्हाला दरवेळेस बोलतात त्याच्याबद्दल पण काय करायची नाही? कुरकुर करायची नाही.
कुरकुर करायची.
हर एक गोष्टीबद्दल त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे?
कुरकुर न करता
कुरकुर न करता एकमेकाचा पाहुणचार कर.
एकमेकांचं
घरी पास्टरला बोलावलं तरी पण कसं करायचंय?
कुरकुर न करता
काय काय लोक पास्टर पास्टर म्हटले का तेव्हा मग आपण बोलायचं, आणि बोलावल्यानंतर काय करायचं? कुरकुर करायचं. त्यांना जेवण करावं लागेल, त्यांना दान द्यावं लागेल, मग त्यांना पाणी द्यावं लागेल, मग त्यांना हे करावं लागेल. हे कशामध्ये आलंय?
कुरकुर
सेवकाला घरी बोलत असताना काय करायची नाही?
कुरकुर नाही करायचे.
कुरकुर करायची नाही. काय काय लोक पाहिलं तरी कुरकुर करतात, खालीपासून तर वरपर्यंत पाहतात त्याला. आता याला गॉगल कुठून आला? एवढा भारी गॉगल कुणी दिला याला? असं कुठून आलं याला? कुठून आला असं, कुठून नसन आलं? अरे तुझी जबाबदारी, तू दुसऱ्यांचं काय नाव घेतो? तुला द्यायला सांगितलं परमेश्वराने, तू गपचीत दे, कोणाला न गुप्त दे. पण तू कुरकुर करीत बसला ना, तुझ्याकडे हाय नाही ते निघून जाईल.
हालेलुया.
किती लोक माझ्या बरोबर आहे?
हालेलुया.
हालेलुया.
आ विचार करायचा.
येस.
आधी आपण याचा कधी विचार केला का? याचा कधी विचार केला नाही. चर्चमधल्या एखाद्या वस्तूचा विचार केला का? अरे वस्तू का तुटलेली आहे, हे का झालेलं आहे? काय नाही, बरं झालंय, असंच पडलं पाहिजे, असं तिथं पडलं पडू परत कुरकुर करणार आपण. हे पाहिजे का आपल्या जीवनामध्ये?
नाही.
नाही पाहिजे.
खांब कसे असले पाहिजेत?
मजबूत.
बोला ना, खांब कसे असतात?
मजबूत पाहिजे.
मजबूत.
मजबूत.
परमेश्वराने जे स्तंभ दिलेले, म्हणा देवाने
देवाने
देवाने स्तंभ दिले,
दोन स्तंभ दिलेले,
दोन स्तंभ,
दोन स्तंभ दिले.
एक दिवसासाठी मेघस्तंभ,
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 रात्रीसाठी
रात्रीसाठी अग्निस्तंभ.
अग्निस्तंभ.
अग्निस्तंभ. तुम्ही चर्चसाठी असे पक्के खांब झाले पाहिजे.
Praise the Lord.
amen. Hallelujah.
कसे खांब झाले पाहिजे?
पक्के
पक्के खांब,
हात करा. लहान लेकरं पण कसे झाले पाहिजे?
पक्के खांब,
पक्के काम.
खांब झाले पाहिजे.
येस
पक्के खांब.
देवाचं गाणं मोठ्याने म्हणलं पाहिजे.
मोठ्याने म्हणलं पाहिजे,
येस.
आराधना कशी केली पाहिजे?
मोठ्याने
मोठ्याने केलं,
मोठ्याने केलं पाहिजे. देवाचं काम कसं केलं पाहिजे? आनंदाने केलं पाहिजे.
आनंदाने केलं पाहिजे.
चटई टाकू, काही टाकू, खांब कसे असतात
मजबूत.
पक्के
ते कशाला घेतात?
चर्च बिल्डिंग झेपवतात,
छत घेतात, छत डोक्यावर घेतात. आता हे खांब कसे आहेत? पक्के आहेत.
मजबूत आहेत,
पक्के
त्याच्यामुळे वरचं छताला ते काय करतात? झेलून धरतात.
झेलून धरतात,
झेलून धरतात.
तुम्ही आणि मी चर्चच्या प्रत्येक लोकाला काय करायचंय?
झेलून धरायचे.
झेलून धरायचं. असं पक्क एवढं मजबूत झालं पाहिजे ना
The Lord.
आमेन.
आपण. अरे चर्चला कशाची गरज आहे?
हालेलुया.
हा, या वस्तूची गरज आहे. पास्टरला कशाची गरज आहे? त्या वस्तूची गरज आहे. अरे दे देवाचे सेवक कधी तुम्हाला बोलणार नाही, पण तुमचं काम आहे त्यांच्या परिवाराची, त्याच्या कुटुंबाची काय करायची? काळजी घ्यायची आहे. आज मोशेची काळजी कोण घेत होतं? हा, परमेश्वर काळजी घेत होता.
आमेन. हालेलुया.
अरे मोशेने ज्यावेळेस खडकावर दोनदा काठी मारली, पाणी वाहू लागलं.
पाणी वाहू लागलं. Praise the Lord.
पाणी म्हणजे काय माहितीये का?
जीवन. जीवन.
जिवंत देवाचा अभिषेक आहे त्या ठिकाणावर.
Praise the Lord.
पवित्र आत्मा देव त्याच्याबरोबर आहे. प्रत्येक सेवकाबरोबर कोण असतं?
Yes. देव.
देव असतो. कुठलाही सेवक असू, काही काही लोक त्यांना दान नाही, त्याला हे नाही. आता अशी सिस्टीम निघाली नवीन.
दान पाय.
काही लोक भरमसाठ युट्यूबला पाहायला भेटते. मग युट्यूबला पाहिल्यावर का युट्यूबने पोट भरणार आहे का तुमचं?
नाही.
हा, प्रॅक्टिकली खायला तुम्हाला जा कुठं जावं लागणार आहे? घरातच जावं लागेल का नाही?
येस.
का घराच्या किचनच्या बाहेर कुठं जाणार आहे तिकडं दुसरीकडे कुठं?
नाही.
हा, किचनमध्येच जाणार आहे. बाहेर युट्यूबला कितक्या रेसिपी पाहतात, चिकनची रेसिपी, याची रेसिपी, त्याची रेसिपी, रेसिपी पाहता पाहता दिवस आयुष्य चाललंय बाहेरचं. काय चाललंय? अरे देवाकडे कधी पाहशील तू? हा, आणि ते त्यांचे दिवस चाललेत युट्यूबवर. हे सेवक पाय, तो सेवक पाय, चर्चला जायचं नाव न पाहता तुला आशीर्वाद भेटणार आहे का?
नाही.
कुठं कोणाबरोबर उभं राहावं लागेल? मोशे बरोबर का किती लोक उभे राहिलेत बोला ना. विसावा अध्यायामध्ये काय सांगितलं?
हालेलुया.
मोशे बरोबर काय कोण उभं राहिलेलं आहे? हा, मंडळी उभी राहिलेली. मंडळी कोण उभं राहिलेले?
हालेलुया.
मंडळी उभी राहिलेली आहे. मग त्यांना ती त्या ठिकाणामधून काय मिळालेलं आहे? पाणी प्यायला मिळालेलं आहे.
पाणी मिळालं.
Amen. Hallelujah.
तुम्ही घरी बसून म्हणता मी घरी केली आराधना, तुम्ही घरी बसून म्हणता मला मी पाहिली अमुक सेवकाची प्रार्थना पाहिली, लाईव्ह मीटिंग पाहिली, लाईव्ह हे केलेलं आहे, ते केलेलं आहे. अरे पण जोपर्यंत तुम्ही मोशापर्यंत जोपर्यंत तुम्ही मोशाचा संगती नसणार आहे, सेवकाबरोबर नसणार आहे, तर तुम्हाला मला जिवंत पाणी प्यायला मिळणार नाहीये.
परत.
Amen.
Yes.
Hallelujah.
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 काय सांगितलं विसावा अध्याय गणना विसावा अध्यायामध्ये काय सांगितलं?
मंडळीला घेऊन उभं राहिलं.
काय सांगितलं वाचा त्याच्यामध्ये परत.
आपली काठी घे आणि तू व तुझा भाऊ अहरोन मिळून मंडळी जमा करा व त्यांच्या देखत तुम्ही त्या खडकाला आज्ञा करा, म्हणजे त्यातून पाणी निघेल.
हा, हम्म
ह्याप्रमाणे त्यांच्यासाठी खडकातून पाणी काढ व मंडळी
इथं आपण मंडळी बरोबर उभा राहत, पास्टर बरोबर उभा राहत नाही. पास्टरची कुरकुर करतो. कोणाची कुरकुर करतो? देवाविरुद्ध तुम्ही कुरकुर करत आहे. कोणाबरोबर उभं राहायचंय? बोला ना,
मोशे बरोबर
मोशे बरोबर उभं राहायचं.
म्हणा मोशे बरोबर उभं राहायचंय.
मोशे बरोबर उभं राहायचं.
मोशे बरोबर उभा राहायचंय.
मोशे बरोबर उभं राहिल्यानंतर काय होईल? काय भेटल?
जिवंत जिवंत पाणी.
जिवंत पाणी मिळेल.
पाणी भेटल तुम्हाला, मान्ना खायला भेटल.
Praise the Lord. Hallelujah.
हा, अजून काय खायला भेटल? चमत्कार पाहायला भेटल.
Yes.
यार्दनमधून तुम्ही, सॉरी, लाल समुद्रामधून तुम्ही काय होता?
तांबड्या समुद्रात पार जाता.
पार जाता तुम्ही.
Praise the Lord.
आपण समुद्राकडेच पाहत बसतो. काही लोक पाण्याकडेच पाहत बसले असे. अरे मोशे बरोबर उभा राय.
Yes.
काही लोक त्या दगडाकडेच पाहत बसतात. कोणता दगड? आता ह्या दगडामधून कसं काय पाणी निघल? इतके विचार करणारे लोक, इतके तज्ञ आहेत चर्चमधले लोक. <laughs> आता या दगडात कसं काय पाणी निघल? आणि लगेच कुरकुर, हा येडा झालाय हा.
जमन काय ना, जमन काय ना.
काय झालंय? हा मोशे ना येडा झालाय, आता कस काय पाणी निघालं याच्यातून सांगा बरं.
जमणार नाही. काय
हम्म.
आ आता काठी घेऊन चाले, काठी काय हे का लोखंड आहे काय, तिथून खंदून पाणी निघल?
पार पाहिजे होती.
असे पण काही लोक होते. पण मोशेने बायबलमध्ये असं सांगितलं, निवडक लोक घेऊन जायचा,
आमेन.
येस.
ते विश्वास
हालेलुया.
वडील लोक.
ठेवणारे, लक्ष द्या, विश्वास ठेवणारे, नम्र असणारे, देवाच्या आज्ञा पाळणारे आणि त्याचं ऐकणारे,
आमेन. हालेलुया. आमेन.
येस.
हालेलुया.
असे लोक मोशेने घेतले.
संगती घे.
आणि घेतल्यानंतर दोनदा काठी मारली.
खडकावर मार काठी.
किती मारली?
दोनदा.
किती सांगितलं तिथं?
दोनदा मार.
दोनदा.
दोनदा.
दोनदाच आहे ना?
हम्म.
हम्म.
हा, दोनदा. अकरा वचनामध्ये दोनदा काठी मारली. एकदा काठी मारली, पाणी आलंच नाही.
लोक.
त्याच्यातले काही अल्पविश्वास होते, <laughs> मंडळीमधले काही लोक अल्पविश्वास असतात. आता काय माहिती पुरीला बरं नाही वाटलं, आता पुढच्या वेळेस कसं काय माहिती बरं वाटतं का नाही काय माहिती. मंडळीमधल्या लोकांनी विश्वास असला पाहिजे, म्हणा विश्वास असला पाहिजे.
येस.
मंडळीमधल्या लोकांनी विश्वास असला पाहिजे.
हालेलुया.
विश्वासाने उभं राहिला, एकदा काठी मारली ना म्हणायचं पाणी आलेलं आहे बाहेर.
येस.
आमेन.
काय म्हणायचं? हा, प्रार्थना केली ना तुम्ही लोकांना काय सांगाल, बघा
बरं वाटणार आहे.
हा बरोबर.
आता माझ्याकडे पास्टरनी प्रार्थना केली, लोकांना सांगायचं काय तुम्ही आता बरं वाटेल तुम्हाला, देवाने तुम्हाला बरं केलेले.
बरे होणार आहे तुम्ही. येस. येस.
आमेन.
मग ते मंडळीतले सगळे लोक काय म्हणते, आता एकदा काठी मारली, बाकीचे अल्पविश्वास लोकांना ते वडील लोक काय सांगतात, आता एकदा
हालेलुया.
आता पाणी येईल.
पाणी आज एकदा मारले पाणी.
काठी मारलेली अजून एकदा मारली ना मग पाणी दिसल तुला, तू शांत उभा राह.
हालेलुया.
काय करायचं मग?
शांत उभं राहील.
ते पण काय उभं लागले, शांत उभं राहिलेले आहे. आणि ज्या वेळेस मोशेने दोनदा काठी मारली, मारल्यानंतर भरपूर पाणी आलेलं आहे.
भरपूर पाणी आलं.
आमेन. हालेलुया.
आणि कुरकुर करणाऱ्याचे तोंड काय झालेले आहे,
बंद झाले.
बंद झाले.
बंद झालेले आहे. म्हणून आज आपल्या जीवनामध्ये की आज आपण मोशे बरोबर असं उभं राहिलं पाहिजे, सेवकाबरोबर उभं राहायचं, खांद्याला खांदा देऊन कडकपणाने एक स्तंभ बनून राहायचं आहे.
कुरकुर नको. येस. येस.
कसं बनून राहायचंय?
स्तंभ.
स्तंभ. दोन स्तंभ असले तरी लय झालं.
हम्म.
तुम्हाला माहिती आहे का, अजून स्तंभाबद्दल सांगायला गेल्यावर भरपूर काही आहे, पण सेवकाबरोबर मजबूतीने उभं राहायचं स्तंभासारखं, बरोबर. त्याच्या विरुद्ध काय करायची नाही, कुरकुर नाही करायची.
कुरकुर नाही करायची.
वडील लोकांचं काम आहे की पाळक बरोबर उभं राहायचं.
येस.
पाळक जिथं जाईल तिथं प्रार्थनेला झाला. मंडळी संगती असली पाहिजे. कोणाच्या संगती असली पाहिजे?
मोशे संगती.
पाळकाबरोबर. म्हणा पाळकाबरोबर
बाळका बरोबर.
पाळका बरोबर.
मंडळी असली पाहिजे. कुरकुर करायला नाही हो, कुरकुर करायला नाही, साथ द्यायला मंडळी पाहिजे.
साथ द्यायला. येस.
आमेन.
बारा लोकांनी येशूला साथ दिलेली आहे.
येस.
पण ते येशूला साथ दिली म्हणजे काय, ते अगोदर काय झाले, पळून गेले. पण येशू ज्या वेळेस उठला, चाळीस दिवस चाळीस रात्र कोणाबरोबर राहिले ते सेवक? येशू बरोबर राहिले. येशू ज्यावेळेस डोळ्यापुढं त्यांच्या घेतला गेला, स्वर्गात गेला. आणि मग एक देवदूत म्हणतो, आज असं तुम्ही स्वर्गात घेतला गेलेला पाहिलेला आहे ना, हा येशू परत येणार आहे.
तसाच येईल.
मग त्यांचे होश ठिकाणावर आले आणि तिथून पुढं त्यांनी इतकी साथ दिली, इतके त्यांनी येशूची सेवा केली, जीव दिला त्यांनी.
प्राण दिला.
आज तुम्हाला सांगा बरं, आज आपलं आयुष्य किती काउंटिंग करा मनातल्या मनात.
नाही.
तुमचं वय चाळीस असेल, तर तुम्ही विचार करा, तुम्ही किती दिवस जगणार आहे. तुमचं वय वीस असेल तर तुम्ही किती दिवस जगणार आहे? काउंटिंग करा मनात. जर तुमचा विश्वास असेल, तुम्ही नम्र असेल, तुम्ही जास्त काउंटिंग करा. काय करतो आपल्या आयुष्याचा आपण?
येस
हा बरबाद करतो आपण, व्यर्थ घालत आहे.
येस.
कुठं ना कुठं आपल्याला काय करायचे आहे, देवाचं काम काय झालं पाहिजे, केलं पाहिजे.
काम करायचं केलं पाहिजे.
आणि ते पण कसं न करता केलं पाहिजे, कुरकुर न करता.
कुरकुर न करता.
मग आज कळालं देवाच्या कामाबद्दल, चर्चबद्दल, मंडळीबद्दल, सेवकाबद्दल आणि हर एक गोष्टीबद्दल आपल्याला काय करायची नाही, कुरकुर करायची आहे.
कुरकुर नाही करायची. कुरकुर नाही करायची.
ज्यावेळेस मोशेनी
करायची नाही.
नाही करायची.
मोशेनी काय केलं, कुरकुर करायची नाही करायची.
कुरकुर करायची नाही. नाही.
करायची म्हणजे
<laughs> त्याचा अर्थ एकच येतो, <laughs> कुरकुर करू नये.
आहे म्हणा.
मोशेनी काय केलं, हा जी बाई त्याची बहीण त्याच्यासाठी कुरकुर करत होती, पण तिच्यासाठीच काय केली, हा
प्रार्थना केली.
प्रार्थना केली ते
प्रार्थ.
प्रार्थना केली. आणि प्रार्थना केल्यानंतर देवाचा जो क्रोध काय आलेला आहे, शांत झालेला आहे.
शांत.
ठीक.